नमस्कार, मी तेजश्री तुमच्यासोबत नेहमीच छान छान अशा रेसिपीज शेअर करत असते. त्यातीलच आज आपण छानशी रेसिपी बघतोय, ती म्हणजे महाशिवरात्री विशेष रताळ्यापासून बनवले जाणारे उपवासाला चाल उपवासाला चालणारे आणि भरपूर काळापर्यंत खुसखुशीत राहणारे उपवासाचे घारगे. बघा, आवाजावरून तर लक्षात येतच असेल किती मस्त ही खुसखुशीत गोडपुरी म्हणजेच रताळ्याचे घारगे तयार झाले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, याकरिता खूपच साधं आणि सोपं घरगुती साहित्य लागतं आणि त्याचसोबत काही परफेक्ट टिप्स त्याच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे रताळ्याचे गोड घारगे बनवण्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो रताळी घेतली आहे. आता सध्याला महाशिवरात्री जवळ आली म्हटल्यानंतर मार्केटमध्ये तर रताळी खूपच स्वस्त दरामध्ये उपलब्ध होतीलच. आता हे रताळे मी छान असे स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपल्याला उकडवून घ्यायचे म्हणजेच शिजवून घ्यायचे, त्याकरिता हे मी एका कुकरमध्ये टाकलेत. आता टाकूयात अर्धा कप पाणी. पाणी खूपच कमी टाकायचं, यामुळे ना रताळ्यांमधील जो गोडपणा आहे ना तो तसाच टिकून राहतो. आता हे कुकर गॅसवर ठेवूयात, झाकण लावूयात आणि मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. आपण या अगोदर भरपूर वेळेला लाल भोपळ्यांचे घारगे बनवले असेल, पण माझ्या पद्धतीने या वेळेला या रताळ्यांचे देखील हे घारगे नक्की बनवून बघा. तर बघा, बोलता बोलता आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूयात आणि कुकर थंड करून घेऊयात. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण साबुदाण्याचं पीठ बनवून घेणार आहे, कारण हे घारगे आपण उपवासाकरिता बनवत आहोत. जर तुम्हाला रेग्युलर खाण्याकरिता बनवायचे असतील तर गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता साबुदाण्याचं पीठ कसं बनवायचं ते बघूयात. याकरिता मी रेग्युलरचा मोठ्या आकाराचा साबुदाणा घेतला. आता हा आपल्याला फक्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्तही भाजायचा नाहीये. भाजून घेतला की हा पटकन मिक्सरला दळला जाईल आणि याची एकदम छान अशी फाईन पावडर तयार होईल. त्यामुळे हा मी एकदम कमी गॅसवर आणि अगदी हलकासा गरम होईपर्यंत भाजून घेते. तर बघा, आपला या ठिकाणी साबुदाणा छान असा भाजला गेलाय. गॅस बंद करूयात आणि साबुदाणा थंड झाल्यानंतर या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात, कारण याची आपल्याला एकदम पावडर स्वरूपाचं पीठ तयार करून घ्यायचंय. बऱ्याचशा दुकानांमध्ये आपल्याला साबुदाण्याचं रेडीमेड पीठ देखील मिळतं, तर ते देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर बघा, मिक्सरला हा साबुदाणा फिरवल्यानंतर अशा पद्धतीचं एकदम फाईन स्वरूपाचं म्हणजेच एकदम बारीक स्वरूपाचं पीठ तयार झालंय. हवं तर तुम्ही हे चाळणीने चाळून देखील घेऊ शकता, म्हणजे यामध्ये अजिबात साबुदाण्याचे कण देखील येणार नाहीत.
आता आपण पुढील प्रोसेस करूयात. इकडे आपले एवढ्या वेळामध्ये हे रताळी देखील छान अशी थंड झालेली आहेत, ती मी एका ताटामध्ये काढून घेते आणि यांचं जे साल आहे ना ते अशा पद्धतीने काढून घेते. रताळी अगदी व्यवस्थित मौसूत उकडली गेली की यांचं जे साल आहे ना ते देखील अगदी बटाट्याप्रमाणेच पटकन निघतं. बघा या पद्धतीने संपूर्ण रताळी मी या ठिकाणी सोलून घेतलेली आहे. आता ही आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायची. जर तुमच्याकडे मॅशर नसेल काहीच हरकत नाहीये, किसणीने किसून घ्या, अगदी व्यवस्थित अशी ही रताळी मॅश होतील. तर बघा संपूर्ण रताळी माझी या ठिकाणी छान अशी मौसूत मॅश करून झाली आहे. अजिबात यामध्ये गाठ राहिलेली नाहीये. बघा या पद्धतीने. तर तुम्हाला देखील या रताळ्यांमध्ये अजिबात गाठी राहू द्यायच्या नाहीये, अगदी मौसूत छान असं मॅश करून घ्यायचंय, म्हणजे आपल्या पुऱ्या देखील अजिबात फाटणार नाही, फुटणार नाही. आता आपण हे घारगे ना गुळाचे बनवतोय, त्याकरिता गुळाचं पाणी बनवून घेणं किंवा गुळ वितळून घेणं गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी एक कप किसलेला गुळ घेतलाय. यामध्ये ना फक्त एक चमचा पाणी टाकते, जेणेकरून गुळ अगदी छान असा व्यवस्थित वितळला जाईल. गॅस चालू करूयात आणि एकदम कमी गॅसवर सतत हलवत हा संपूर्ण गुळ वितळून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला हे गुळाचं पाणी जास्त गरम करायचं नाहीये, याला उकळी आणायची नाहीये, तर फक्त गुळ संपूर्ण वितळून घ्यायचा आहे. आता हा मी वितळवलेला संपूर्ण गुळ या ताटामध्ये काढून घेते. बघा या गुळामध्ये देखील अजिबात खडे राहिलेले नाहीये, पूर्ण संपूर्ण गुळ व्यवस्थित असा वितळला गेला होता. ही देखील टिप्स या ठिकाणी महत्त्वाची आहे, कारण जर यामध्ये गुळाचे खडे राहिले तर ज्या पुऱ्या आहेत ना या तेलात गेल्यानंतर विरघळू शकतात. आता हा संपूर्ण गूळ यामध्ये छान असा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. तर बघा या ठिकाणी थोडंसं सैलसर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीकरिता आणखी आपण काही साहित्य टाकूयात. चिमूटभर मीठ, कोणताही गोडाचा पदार्थ असला की चिमूटभर मीठ नक्की टाकायचे. सोबतच इलायची पावडर, यासोबत जायफळ पावडरही वापरू शकता. आणि मगाशी जे तयार करून घेतलेलं होतं साबुदाण्याचं पीठ ते देखील टाकतेय. साधारणतः एक कप साबुदाणा घेतलेला होता, तर त्यातील मी थोडं थोडं करून यामध्ये पीठ टाकतेय आणि अंदाज घेतेय नेमकी याला किती पीठ लागेल. आता प्रत्येकाची या ठिकाणी पिठाची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते, मी परफेक्ट प्रमाण नाही सांगू शकत, कारण काही जणांची रताळी जास्त पाणी सोडतील तर त्यांना साबुदाण्याचं पीठही जास्त लागेल. म्हणूनच रताळी उकडताना देखील मी कमीच पाणी वापरलं होतं. यामुळे ना रताळी जास्त ओव्हरकुक होत नाही आणि त्यांना पाणी देखील सुटत नाही. त्यामुळे आपल्याला साबुदाण्याचं पीठ देखील कमीत कमी वापरावं लागतं. यामुळे रताळ्यांच्या घारग्यांना टेस्टही छान येते. तर बघा साधारणतः संपूर्ण एक कप साबुदाण्याचं पीठ मला या ठिकाणी लागलंय आणि अशा पद्धतीने घट्टसर माझा हा गोळा तयार झालेला आहे. छान असं हे पीठ घट्टसरच व्हायला हवं.
तर बघा आता आपण पुऱ्या बनवायला घेऊयात. अगदी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, साधारणतः लिंबा एवढ्या आकाराचा. आता याची आपल्याला ना पुरी बनवून घ्यायची आहे. हवं असल्यास तुम्ही हातांना थोडंसं तेल लावून घेऊ शकता, पण हे पीठ ना हातांना अजिबात चिकटत नाही. आता या पुऱ्यांना आपण लाटून बनवणार नाहीये, तर त्यामुळे मी या ठिकाणी अशा पद्धतीचे प्लास्टिकचे कागद घेतलेले आहेत. मार्केटमधून आपण ज्या वेळेला शेंगदाणे वगैरे काही किराणा साहित्य आणतो ना, तर त्याच्या या प्लास्टिकच्या पिशव्या मिळतात, त्याच या प्लास्टिकच्या पिशव्या आहेत. यांना थोडंसं तेल लावून घेतलं, यावर थोडीशी खसखस टाकली डेकोरेशनकरिता. हे टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. यावर पिठाचा गोळा ठेवूयात, वरून दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने सपाट बुडाचं घरातील कोणतंही साहित्य किंवा कोणतंही भांडं, जसं की मी हा डब्बा घेतलाय तसा घ्यायचा आहे, त्याने हे प्रेस करायचंय आणि अशा पद्धतीने पुरी बनवायची. बघा लाटण्यापेक्षा तर नक्कीच सोपी आहे. आणि बघा अगदी मस्त अशी व्यवस्थित गोल आकाराची आपली पुरी या ठिकाणी तयार झाली आहे. बऱ्याचदा ना याच्या थोड्याशा कडा चिरतात, काहीच हरकत नाहीये, हाताने आपण व्यवस्थित प्लेन करून घेऊयात. हवं असल्यास तुम्ही या पुऱ्या लाटूनही घेऊ शकता, पण याकरिता तुम्हाला कोरड्या साबुदाणा पिठाचा वापर करावा लागेल. तर बघा एवढ्या जाडीची मी ही पुरी बनवून घेतली आहे. आता ही आपण अशा पद्धतीने हातांवर काढून घेऊयात आणि लगेचच तळून घेऊयात. एकाच वेळेला दोन तीन पुऱ्या बनवून नंतर देखील तुम्ही तळून घेऊ शकता. आता ही पुरी मी लगेच तळण्याकरिता तेलात टाकते. तेल आपल्याला हलकं गरम हवंय, जास्तही गरम नकोय. ही एक टिप्स या ठिकाणी महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे. हलक्या गरम तेलामध्ये पुरी टाकली की बघा अशा पद्धतीने मस्त अशी टम्म फुलते. आता याच वेळेला आपण ही पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेऊयात. परफेक्ट, एकदम मस्त आपल्या टम्म फुलणाऱ्या खुसखुशीत रताळ्याच्या घारग्या तयार होत आहेत. यावेळेला गॅसची फ्लेम मी कमी ते मध्यमच ठेवत आहे. बघा एकदम मस्त अशी आपली ही पुरी किंवा हे घारगे तयार झाले आहेत. सेम पद्धतीने उरलेले ही घारगे पटापट बनवून घेऊयात. तयार केलेले घारगे तुम्ही पंधरा ते वीस दिवसांपर्यंत स्टोअर करू शकता. यांना काहीही होत नाही, फक्त हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायचे. बघा सेम पद्धतीने दुसरेही घारगे बनवून घेतलेले आहेत. तेलात सोडले, मस्त असे टम्म फुलले. एकूण एक पुऱ्या या छान अशा टम्म फुलतात. फक्त लक्षात घ्या, या पुऱ्या जास्तच पातळही बनवायच्या नाहीये किंवा जास्त जाडही ठेवायच्या नाहीये. अगदी छान अशा मध्यम स्वरूपाच्या जाडीच्या हव्या, त्याच वेळेला या पुऱ्या छान अशा टम्म फुलतात. आता मी या ठिकाणी भरपूर साऱ्या तुम्हाला एकूण एक बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे हे घारगे तुम्ही पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट छान असे माझ्या पद्धतीने बनवू शकता. त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यातील एक घारगा मी तुम्हाला उचलून दाखवते.
बघा, हातांना अजिबात तेल लागलेलं नाहीये. यावरून लक्षात आलं असेल हे अजिबात तेलकट बनत नाही. आता तुम्हाला फोडूनही दाखवते, म्हणजे यातील थोडासा क्रिस्पीपणा तुम्हाला लक्षात येईल. बघा, परफेक्ट, मस्त अशा थोड्याशा क्रिस्पी, आतून मऊसूत उपवासाच्या गोड पुऱ्या किंवा मग याला रताळ्याचे घारगे तुम्ही म्हणू शकता, हे तयार झाले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.